भाऊ श्री संजय भाऊ शिरसाट. चला.
आणि आपल्या शहराला दोन कॅबिनेट मंत्री या ठिकाणी मिळाले, नामदार अतुलजी सावे साहेब आणि संजयजी शिरसाट.
साहेब, तुम्ही बी थोडं असं
विनंती करतोय. आपला अभिमान आहे, आपल्या शहराचा भूषण आहे. शहराचे पालकमंत्री आणि राज्याचे दोन कॅबिनेट मंत्री यांचं स्वागत या ठिकाणी आपण मोठ्या उत्साहानं, आनंदानं या ठिकाणी करत आहोत.
हा गंधुड केतकीचा आला सुवर्ण रंगटावा आमच्या.
तथागत भगवान गौतम बुद्ध, छत्रपती शिवप्रभू, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना करून आजच्या कार्यक्रमाला उपस्थित आदरणीय भंतेजी, माझे सहकारी कॅबिनेट मंत्री अतुलजी सावे, प्रदीपजी जयस्वाल, व्यासपीठावरील सर्वच मान्यवर, समोर उपस्थित सर्व महिला भगिनी बांधव आणि ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला ते सर्वच जण, कारण अतुलने सर्वांचं नाव पालकमंत्री मी आहे मला वाटतच नाही. रस्त्याने चाललो तर कोणी काय संजय भाऊ कसं काय, हा ठीक आहे, काय कमवलं ना तर हे कमवलं. सगळ्यात जास्त आवडतंय हे माझं कमाई आहे. निवडणुकीच्या काळामध्ये तुम्ही सर्वांनी पाहिलं काय तमाशा चालू होता. अतुल भाऊला बी अतुल भाऊच म्हणतात, प्रदीपला तर पिया म्हणायचं, आता थोडे लोक विसरलेत नाही तर त्याला पियाच म्हणायचे, काही प्रदीप भाऊच म्हणतात. सर्वसामान्याच्या बरोबर तुमची नाळ जेव्हा जोडले जाते त्या टायमाला लोक विसरत नाही. माणूस या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये जातो, मंत्री तर आता झालो, आपली बहुत चलती ती. विधानसभेच्या त्या त्या खुर्चीवर मी बसलेलो आहे अनेक वेळाला, तालुका अध्यक्ष म्हणून बसायचो. मग मुख्यमंत्री मुख्यमंत्री असो, मंत्री असो, आमदार असो, कुणाला बोलू द्यायचं ठरवणारा sanjay shirsath होता.
होतो तो काळ आम्ही पाहिलेला आहे. आज असा काळ आहे, जेवायला सर्व आहे पण खायला वेळ नाही. म्हणजे कालही उपाशी होतो, आजही उपाशीच आहे. पैसा असून असून काय त्याचा अर्थ होत नाही. पण लोकांचं प्रेम जोपर्यंत तुमच्या बरोबर आहे, लोक तुमच्या बरोबर आहेत, लोकांनी दिलेलं सहकार्य तुमच्या बरोबर आहे. अरे ही आमदारकी लढवणं सोपं काम नाही आहे. अनेक लोक आले, तुम्ही इलेक्शनमध्ये पाहिले, आपकी बार मैच, एकमेव आमदार, काय काय आमदार काय काय लिहितात काय माहिती ते बॅनरवर, ते सर्व आमदार फिक्स आमदार. हे निवडणूक लोकांच्या आशीर्वादावर जिंकले जाते आणि तुम्ही दिलेल्या आशीर्वादामुळं आज आम्ही या जिल्ह्यामध्ये काम करतोय. महाराष्ट्राचं मंत्रिपद आम्हाला मिळालं, जिल्ह्याचं पालकमंत्री पद मिळालं. नांदेडचे पालकमंत्री Atul Save आहेत. कधी जर चेंज करायचा वेळ आली आपण एकमेकांमध्ये चेंज करून घेऊ, परंतु दुसऱ्याला इकडे येऊ देणार नाही असं आम्ही ठरवलेलं आहे. त्यांच्या वडिलाबरोबर मी काम केलेलं आहे. म्हणून सोनवणे दिसत जरी नसलो, वय जरी माझं जास्त जास्त असलं, मनाने आणखी मी म्हणून तरी मनाने मी आणखी तरुण आहे. आणि चिंता करू नको, तुझ्यापेक्षा चार पावलं पुढे पळू शकतो, एवढी तिची ताकद माझ्यात आहे. पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचे आभार मानतो. तुम्ही इतका वेळ दिला, इतक्या वेळ थांबले. भविष्यामध्ये मी तुम्हाला हात जोडून विनंती करेल, चांगल्या कामाला सहकार्य करा. आपल्या फ्लॅटची चर्चा होती, बात कुछ जमती की नाही, म्हणून माणसाने असं राहिलं पाहिजे की लोकांनी आपल्याकडे पाहताना सुद्धा मान वर केली पाहिजे, असं अभिमानानं आपण जगलं पाहिजे. कोणत्याही जिल्ह्यात जा, कोणत्याही तालुक्यात जा, संजय शिरसाटला ओळखत नाही असा माणूस भेटणार नाही. कारण जेव्हा लढायचा वेळ असतो, जेव्हा भांडायची वेळ असते, जेव्हा लोकांसमोर जायचं असतं, जेव्हा संकट झेलायची असतात, त्या टायमाला माणसाने खंबीरतेने सगळे संकट झेलले पाहिजे. अडीच वर्षात तुम्ही पाहिलं, sanjay shirsath हा प्रत्येकाशी लढला. लोकांना वाटतं आता काय करेल बाबा माहित नाही. याने तर पहिलं सांगून दिलं, आमच्या फाईलकडे पहा, तुझ्या फाईल उचलतो आणि कचरा तर टाकतो, थांब बेटा. सचिनला तर कुठं काय बोलावं माहित नाही. ते म्हणतो हे सर्वजण तुमच्या बरोबर होते, आता तुम्ही ह्यांच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. मला माहिती कधी कोण कोण होतं आणि कोण कोण नाही, परंतु हे राजकारण आहे, ते जाऊ द्या. मी त्याची चिंता कधी केली नाही. मी कधी कोणत्याही बसलेल्या एकाही माणसानं सांगावं, मी कधी त्याला फोन करून सांगितलं नाही तू का माझ्या विरोधात गेला म्हणून. आणि मला सांगितलं की भाऊ तुमचा सत्कार घ्यायचा आहे, आम्हाला अतुलजीचा सत्कार घ्यायचा आहे. सत्कार कोणाला आवडत नाही, परंतु या सत्कारामध्ये विशेष काय आहे? म्हणे भाऊ आम्हाला तुमच्याकडून काही पाहिजे नाही.
स्वतःच्या खिशातला रुपया टाकून एखाद्याचा कार्यक्रम होतो, एखाद्याचं स्वागत होतं, त्याला फार महत्व असतं. मी अनेक नेते माझ्या आयुष्यात पाहिलेले सत्कार करून घेतात, स्वतःच्याच पैसे देतात आणि जाहिरात लाव छापून आणतात, स्वतःचेच पैसे देतात, लोकांना जेवायला बोलवतात आणि तोच नेता होऊन जातो.